नमस्कार, मी अक्षता, झणझणीत तडकामध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला थर्टी फर्स्ट स्पेशल असं चिकन लॉलीपॉपची रेसिपी दाखवणार आहे. अगदी झटपट आणि सोप्या पद्धतीमध्ये आपण मस्त असं चिकन लॉलीपॉप बनवणार आहे. तर चला आपण सुरुवात करूया आता रेसिपीला. चटपटी आणि क्रिस्पी चिकन लॉलीपॉप बनवण्यासाठी मी इथे पाचशे ग्राम चिकन घेतलेले आहे. टमॅटो केचप घेतलेला आहे एक टेबलस्पून, तीन टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, चार टेबलस्पून मी इथे मैदा घेतलेला आहे, चिली सॉस घेतलेला आहे एक टेबलस्पून, सोया सॉस घेतलेला आहे एक टेबलस्पून, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, ब्लॅक पेपर घेतला आहे अर्धा चम्मच आणि इथे एक चम्मच लाल मिरची पावडर घेतलेले आहे. अंडा आपण वापरणार आहोत यामध्ये आणि थोडासा लिंबाचा रस आपण टाकणार आहोत. सर्वात पहिल्यांदा आपण चिकनला मॅरिनेट करून घेणार आहोत. त्यामध्ये मी हा लिंबाचा रस टाकून घेते अर्धा. आपण जे मसाले घेतले होते लाल मिरची पावडर आणि ब्लॅक पेपर आणि मीठ टाकून घेऊ. कॉर्नफ्लॉवर टाकून घेते तीन चम्मच, मैदा टाकून घेऊया चार चम्मच. आता यामध्ये रेड चिली सॉस टाकून घेऊया, टमॅटो केचप टाकून घेऊया, सोया सॉस टाकून घेऊया, एक चम्मच अद्रक लसूण मिरचीची पेस्ट घालून घेऊया, एक अंडा आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. आता हे सर्व मिक्स आपण करून घेऊया. छान असं एकत्र करून घ्यायचंय आपल्याला. आता आपण ह्याला अर्ध्या तासासाठी मॅरिनेट करायला ठेवूया. बघा किती छान असं मॅरिनेट झालेलं आहे चिकन. आता मी इथे कढई ठेवून घेतलेली आहे, यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. तुम्ही बघू शकता तेल आपलं छान असं गरम झालेलं आहे. आता आपण गॅसची फ्लेम जी आहे ती स्लो करून घेऊया. असं आपल्याला डीप करून घ्यायचं आहे आणि आपल्याला लगेच असं सोडायचं नाही, कारण तेलला हे कढईला चिटकतं, त्यामुळे आपल्याला असं करून सोडायचं आहे तेलामध्ये.
कढईमध्ये लगेच आपल्याला सोडायचं नाहीये, हे आपल्याला थोडा वेळ असं कढईमध्ये ठेवायचं आहे. त्यानंतर आपण हे कढईमध्ये टाकूया. बघा, छान असे डीप फ्राय करून घेतलेले आहे. एक साईडून आपण फ्राय केलेलं आहे, आता आपण दुसऱ्या साईडून फ्राय करून घेणार आहे. बघा किती छान असे क्रिस्पी मस्त रेस्टॉरंट स्टाईल आपले लॉलीपॉप तयार झालेले आहे, चिकन लॉलीपॉप. तुम्ही पण ही रेसिपी एकदा नक्की करून बघा आणि कमेंट करून सांगा की रेसिपी कशी वाटली. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चॅनेलला जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नवीन नवीन रेसिपी पाहायला भेटतील. Bye bye, thank you so much.